नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत बेसन पिठाचा ढोकळा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर इथे मी काय केलं आहे, हे ना एक वाटी बेसन पीठ चाळून घेतले आणि अशा प्रकारे भरले, जास्त काही बाहेर देऊन भरलेलं नाही, तुम्ही पाहू शकता आदरच भरले. आणि या वाटीनं एक वाटी बेसन पीठ आहे. आणि ज्या टायमिंगला ढोकळा करायचा ना त्याच टायमिंगला चाळायचं, आधी जरी चाळून ठेवलं असलं ना तरी त्या टायमिंगला चाळायचं, म्हणजे आपला ढोकळा असा स्पंजी होतो. आणि आता मी ना ह्या बेसन पीठ घेतलं, याच्यात ना मी आता इथं साहित्य पाहू शकता तुम्ही, एक आपले पोहे खायचे चमच्याने एक चमचा साखर आहे, परत इथं ना हळद उगं थोडीशी घ्यायची, किंचितशी, नाही तर जास्त जर हळद झाली ना असं लाल लाल असे ही होतात, डाग पडतात आपल्या ढोकळ्याला. आणि नंतर ना याच्यात मी एक सपट चमचा हे मीठ आहे. नंतर आपण पाण्यात पण वरून जे तडका देणार आहोत ना ते आपण पाण्यात आपण नंतर मीठ आणि साखर घालणार आहोत. मग साखर आणि मिठाचं प्रमाण मी ह्या बेसन पिठापुरतंच घेतलेलं आहे. आणि आपले पोहे खायचे चमच्यानी एक चमचा साखर, एक चमचा तेल, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करू आणि पाणी टाकून ना ह्याचे एक मिश्रण बनवू आपण असं. पाणी एकदम टाकायचं नाही, जसं लागेल ना तसं वरवर टाकायचं, म्हणजे जे आपलं बॅटर जास्त पातळ होत नाही आणि जास्त घट्ट पण होत नाही. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला ना ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं ना त्या वाटीनं अर्धीच वाटी पाणी लागलं. तुम्हाला प्रमाण कळावं पाण्याचं म्हणून सांगते, एक वाटी बेसन पिठाला अर्धी वाटी पाणी लागलं. आणि त्याचा घट्ट पातळपणा असा पाहिजे आपल्याला, जास्त पण पातळ नको आहे आणि जास्त पण घट्ट नको आहे. आता यातल्या सगळ्या गाठी मोडून घेतल्यात आपण, हे चांगलं मिक्स केलं आहे. आता हे असंच झाकून आपण 5 मिनटं ठेवू, तोपर्यंत आपण ढोकळ्याची तयारी करू. कढईत पाणी गरम करायला ठेवू, एक डिश टाकून त्याच्यावर झाकायला एक ताट घेऊ आणि ज्या डब्यात आपल्याला ढोकळा करायचा ना त्या कुकरच्या डब्याला आपण तेल लावून घेऊ, म्हणजे तोपर्यंत ह्या आपलं मिश्रण भिजत आहे. आणि इनो नंतर टाकायचा, आधी जर इनो टाकला आणि परत जर तेल लावीत बसला डब्याला किंवा पाणी गरम करीत बसलात ना तर आपला इनो नंतर काम करीत नाही आणि आपला ढोकळा व्यवस्थित फुगत नाही. आपल्या ढोकळा असा एकदम स्पंजी होण्यासाठी ना इनो टाकल्या टाकल्या लगेच इनोला ना गरम वाफ भेटली पाहिजे, म्हणजे तो ॲक्टिव्ह होतो. नाहीतर ते थोडा जरी वेळ लागला ना तर आपला इनो आहे ना असा ॲक्टिव्ह होत नाही तो. मग म्हणून इनो कढईत ठेवायच्या टायमिंगलाच टाकायचा. तर मी ना आता हे चांगलं आपलं मिक्स झाले, आता ह्याला मी असंच ठेवते आणि तोपर्यंत मी दुसरी तयारी करून. तर मी कढईत पाणी गरम करायला ठेवले, अशी एक डिश टाकले, तर ह्या डिशवर आपण तो बेसन पिठाचा डब्बा ठेवायचा. ज्यात आपल्याला ढोकळा करायचा आहे ना त्या डब्याला मी आतून तेल लावून घेतले आणि त्याच्यावर झाकायला एक झाकण पण घेतले. तर मग आता आपल्या मिश्रणातनं आपण 5 मिनटं झाले आपल्या मिश्रणाला, त्यात आपण इनो टाकून घेऊ.
तर आपले इनोचं पूर्ण पाकिट आपण याच्यात टाकणार आहोत. हेच ॲक्टिव्ह होण्यासाठी ना आपण त्याच्यावर थोडंसं किंचितसं पाणी टाकायचं, जास्त नाही, असं बास एवढंच. आणि आता हे चांगलं मिक्स करू आपण ह्याला. आपलं हे चांगलं मिक्स झाले, तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण फुगले. आता हे लगेच आपण या डब्यात टाकू. मी हे पुसून घालते आणि टाकले. डबा असा पॅक करायचा म्हणजे त्याची हवा निघून जाते. आता आपण ह्याला 20 मिनटं असंच बेक होऊन देऊ. तर 15 मिनटं लागले आपल्या ढोकळा व्हायला. मी झाकून ठेवलं होतं. आता गॅस बंद केला आहे मी. तुम्ही पाहू शकता मी अशी सुरी ह्यात बुडवली की आपली सुरी क्लीन यायला लागली. मग आपला ढोकळा झाला आहे असं ओळखायचं. आता ना आपला ढोकळा थंड करायला ठेवू, तोपर्यंत आपण इकडं आपली फोडणी करून घेऊ. आपलं तेल गरम झालं आहे फोडणीसाठी. आता मी त्यात मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली की नंतर आपण कढीपत्ता टाकू. गॅस कमी करते. मिरच्या, हिरव्या मिरच्या. आता गॅस फुल करते. मिरच्या तेलात थोड्या अशा परतून देते आणि नंतर पाणी टाकते. आपल्या मिरच्याला असं डाग पडल्याने झाले तेलात जरा अशा भाजल्या त्या. आणि मिरच्याचे ना असे मी पोटं असे चिरा दिल्या त्या मिरच्याला, नाहीतर अशा आपूट मिरची जर आपण तेलात टाकली ना ती अशी फटकरनं आपल्या अंगावर येते नंतर फुटून, म्हणून त्याला चिरा देऊन टाकले ते. आता मी पाणी टाकते. एक अंदाजे अर्धी वाटी टाकलेलं आहे पाणी. आता मी गॅस फुल करते. त्याच्यात एक अर्धा चमचा साखर, एक मीठ आपण आधी पण ढोकळ्यात टाकलेलं आहे, आणि एक ना अर्ध लिंबू पिळते मी. आपण ढोकळ्याच्या मिश्रणात सायट्रिक ॲसिड किंवा लिंबू काहीच टाकलं नव्हतं का, म्हणून मी आता ह्या पाण्यात लिंबू पिळते. मी आता ना गॅस आपला बंद करते.
थोडी कोथिंबीर टाकते, आपण वरून पण टाकणार आहोत नंतर. तर आता ना आपण आपला ढोकळा आहे ना त्याच्या कडा अशा मोकळ्या करून घेतल्या त्या आणि आता हा आपण याच्यात ह्या डिशवर काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा छान निघालाय. आता ना आपण हा कट करून घेऊ. तुम्हाला मी ना एक पीस दाखवते काढून. पाहू शकता आपला किती स्पंजी झाला आहे ती ढोकळा, सर्व बाजूनी फुगलेला आहे. आता ना आपण याच्यावर आपण जी फोडणी केलेली आहे ना पाण्याची ती टाकूया. आणि कोथिंबीर. तर मग कसा वाटला तुम्हाला ढोकळा नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला माझा स्पंजी ढोकळा आवडला असेल तर खरं व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. बाय.